तर विषय असा झालेला, डॉक्टर साहेबांनी डोळ्याचा व्हिडिओ करून मागवलेला लवकरात लवकर, म्हणून बाजारात घेतलं, डोळ्याचा व्हिडिओ करत होतो. तर या साहेबांनी मला शंका आलेलीच चावणार म्हणून. तर मी दोन तीन वेळा हाणण्याचा प्रयत्न केला, माझ्यापासून लांब काय गेला नाही. परत मी व्हिडिओ करण्याच्या नादात होतो, बरोबर बाबा चावलाच. मग ते बरोबर म्हटलं कॅमेरा कॅप्चर झालं का बघावं, कॅ कॅमेऱ्यात कॅप्चर झाले आणि म्हटलं आपली फॅमिलीवर शेअर करावं. आणि जे इथं येतात का नाही बघायला, रायबा बाजाला म्हणा, आपलं पिंट्याला भद्राला, तर त्यास मी आली पहिल्यांदा सांगतो की ह्याच्यापासून तेवढंसं जरा सावध राहावा टग्यापासून. तर का सावध राहावा, तर ही म्हणलं कॅमेऱ्यात आपण जे सी सी टी व्हीत काय झाले ते शेअर करावं. अहो लय मागं लागते तरी मला थोडक्यात एकदा जा एकदा चावला आता, नाहीतर शेठ असं मागच लागतो चावायला. आणि जसं तुम्ही हाणचिला तसा मागं लागतो, का असं बाहेर आणतो ताणत, लय जणांच्या मागं लागला असं नाही. बारक्यानं धडाक देत नाही. आला बघा, आला बघा. काय काय जण शिक्षक म्हणल्यावर लांब जाते हो तिथं ताटतो या, म्हणून याचं नाव ठेवलं टग्या. हा बघा, हो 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 आला बघा. ए जातो बाबा, बस राखण करत. ए लाली चल. बघा लगेच तयारीत असतोय. ये ये चला. होय शक कसं आहे, खात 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 नाटकं करतय चावा याला तुला का शक. बाबा बसतो बाबा तुझ्या जागेवर जाऊन आता. निघाला बघा त्या जागेवर, ती जागा कुठं आहे बघा. जा बाबा तुझ्या जागेवर. टाग्या डेंजर आहे टाग्या, निघाला बघा. हां जावा, ही त्याची जागा आहे वर वर. ओके बघा इथं बसला. म्हणजे आता कॅमेरा आपलं झाली दोन, एक त्याच्या पलीकडे आहे आणि ह्यो एक कॅमेरा आहे. ह्यो चौका कॅमेरा आहे टॅग्याचा. चोच बघा की त्याची, त्यामुळे भ्या वाटतोय हो लय. वा चोच. हा बानू बघा, बानू बघा कशी मस्ती करते. आयला अजून वैरण ठेवतो जरा. ब्रह्मानं वैरण संपवलेली आहे, ते बघू शकता. ए बघ ब्रह्मासूर बघा गंमत बघा. इकडे बघते आता इकडे. ए टाक्या, ए टाक्या, ए टाक्या जातो बाबा टाक्या. चल बाबा नू आता इकडे फिरतोय बघा. टाक्या, ए टाक्या, आहे का चला ए टाक्या.
Investments in securities market are subject to market risks. Read all the related documents carefully before investing.
वाजले किती? दहा रात्रीचे. आणि हे बघू शकताय, एकापेक्षा एक नगोड आहे ह्या दावणीत. बघा केवढ्या होलातनं बाहेर येते बघा. बोकड मामानं तेवढंच त्या शिंगानं होल पाडले ते, त्यातनं हे बाहेर आले. ओके ओके हां. तर सुलतान शेठ आली बघा इथं,
कसं धर त्याला पुढे.
कसं दिसतंय. आणि हो, शेअर करायला राहिलं, काय झाला विषय, ज्याच्याबरोबर पायरा गेलेला आपण त्याबरोबर नंदी ती आदल्या दिवशी चालवाय गेली ती, आणि त्याच्याबरोबर लागलं नक्कीला, त्यामुळे त्या नंदी लागला लांगडायला. मग ती मध्ये ते पुढलं मैदान झाल्या. आता आपण धरलं पुढलं मैदान, येणार लवकरच मैदान. तो किती तारखेला पडले, सत्तावीस अठ्ठावीस तारखेला काहीतरी मैदान पडले, त्या मैदानात पळणार. तोवर म्हटलं ह्या साहेबांनी मागल्या वेळेस भद्रा आणि कोण झोपलेला, हा ह्यो पिंट्या अफवा काय प्यारा टाकायचा ही. तर तवा ही दोघं पण हे असल्यामुळे बारके असल्यामुळे चालले नाही व्यवस्थित. बघा इकडं आहे भद्रा. आणि यावेळेस म्हटलं शहाणा बैल घालावं सुलतान.
तिच्या आई घालायचं. हे असली शिवी शिवी येते तर मला तरी इथे सगळी शिव्या येतात.
हा बोल की.
बाहेर कुठं निघाली? जेवढं फंड पाहिजे.
बरं बरं, आयला मग खेळा त्या ह्या खेळा आपल्याकडे आहे ते का?
काम काम काय
हा हा हा
खेळ टाकतो चल खेळ की
चालतं, ठेवू का? काय घेऊ?
खेळ खेळ.
काय लागलं?
शिंग
नाही ही शिंगा अशी कशी आली असेल पहिली तर
करते ती, मोडते ती शिंगा आमल्या, शिंग मोडून बांधते ती
ती म्हणते अशी शिर्डी शिर्डी.
शिर्डी. जॉगाला येते लगेच. हा पिंट्या
पकडे बुबू
पिंट्या पिंट्या चार वेळा चालवणार छकड्याला, परत फेर. बर चला आता सुलतान शेठ हे नात करते काय?
या या
धर कसं धर तिथं
चला या चला चला.
तुम्ही जरा पुढं, मी आलो.
हो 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 बाळा, मार्च बिरचील जोरात त्याला.
इधर आहे
या.
हाय का आता बघ कसा आलाय.
तर
हो हो
तर
हा बघ बैलच का काय दुसरं चाललं ना विकून
चमत्कार आहे.
त्यानं देव गायला.
काढतोय तो चालत चालत. काय झाला विषय? कधी मग कावा ठेवलेलं दुसरी बारी त्याची जोत ठेवायची.
त्याला कसारा लाव पुढे धरून चाला, त्याला धरायला नाही पुढे,
हा इथं जरा कचरा
त्याचा पत्ता सोडू का?
त्याला धरावं लागतंय.
इकडं आत पळाय बघते. शिवराज इकडे आ, तू कशाला बसला बार काही?
त्याला माहित आहे सगळं. कुठं पळायचं आहे, कुठं नाही.
बोज जास्त येत नाही ना.
नाही काय
चले पिंट्या,
नको, हळू चाल.
दुसऱ्याला झोपला त्या मानानं चांगला पळत चालतोय.
हम्म चल
इकडे सुलतान, इकडे पिंट्या. वजा झालं, थांब उतरतो मान.
चल. नाही काय कधी मान काय म्हातारा राहिलं घेऊन बघ. चल
त्याच्या वेळा चालवल्या लागणार सुलाला.
चल काय सुलतान चल चल
का रे
काढ काढ काढ
इसनी लावाय ना का पळायचं बघतोय गडी. त्याला नट टाकाय पाहिजे त्या नाही
चल चल.
पडल्या नट टाके,
एवढं नाही, बाहेर वाडा बाहेर बघतोय फक्त ते तिकडे आज बघ. चल
सवयच नाही त्याला.
ए या अजून ती जाऊन चल. तुम्ही ते तिकडे नसलीत नसल्यावर काय करायचं एखादी वेळेस.
ससं का ना कसं वाटतं मी पाहिलं याला. हो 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 चांगलं चालतं ना.
चांगलं
अरे काय घर ऐ बाळा. हो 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 हो
जाऊन जाऊन
चांगलं चालतं की ना.
छान चालतंय रे, घेते असं उरावडून ना.
हे बघू शकता. हो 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 आला का कसा आहे पिंट्या? पिंट्या
या
हो वळव्या काय काय करा वळव्या काय टाकी बशी
चालायला लागलं रे
चांगलं चालू लागलं जागा. अयो अय पिंट्या नाच करते काय पिंट्याचा
घरा बिरा सगळं लावा
दुसरा दुसऱ्यांदा झोपला, पहिल्यांदा काय मूर्त केलेला तसं म्हणा गेलं तर पहिल्यांदाच. हो हो ओय आला का आ पिंट्या तिकडे नाही तिकडे नाही
अशी
चालू ना झालं.
अरे परत त्याची स्टेप वेगळी पडते, ह्याची स्टेप वेगळी पडते, असं चालाय कुठलं जमतं रे.
चल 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 चल. हो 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 मॅक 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 पिंट्या मॅक पिंट्या मॅक. हो काय नाही सांगितले की मी काय देत. तर आता वाजले बघा सात पंचवीस आणि वाढ आणले बल्ली शेठ यांनी, आपण बघून आलेलो आधी. आता मस्तपैकी रचून घ्यायचं आहेत. वाढ कसलं भारी तोडवाले रचले बघ क्या, तोडवाले लय आवडले आपल्याला वाढ रचल्यात क्वालिटीच असं वाट.
नाही, सकाळच्या कार्यक्रम सकाळच्या कार्यकर्ते आहे त्याचं ना ते कुठे गाव लागणार.
हा नाही त्याचं नाही, तो नाही अजून घराकडे जाऊन आलो नाही घरात. बस बस पाय पाय ओय पाय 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 का. हा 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 आज व्यवस्थित बोलली बोलतोय माझ्यावर, कसं काय कोण असतं. तर आता आलो वस्ती वाढ रचाय जाईत. आता नाना शेटला खाऊ आणली आला, नाना शेट बसलेत खात. आणि हे जोड कसा बसलाय बघा, एकानं तोंड इकडे केलं एकानं तिकडे केलं. माझे शेठ आणि रायबा शेठ आणि इकडे पिंट्या शेठ, इकडे इकडे चालायचं चाललंय भद्राच. पिंट्या मस्तच चालला आज, दो असं दोन तीन वेळा चालवणार आणि पिंट्याचं फेरत चालू. पिंट्याला लवकर काढणार आहे मैदानात मी. मी शेठ जरा आजार आहे बरं का आपलं, म्हणून काढलेलं नाही फेऱ्यात व्यायामात. चला आता वाढ घेतो रचून भरा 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 इथं रचणार आहे, कारण की आता बैल काय आत बांधत नाही, इथं उन्हातच असते दिवसभर, म्हणून इथं वाढ रचून घेणार आहे. तर घाणी लावायची मस्तपैकी.